प्रथमता महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून मोठ्या संख्येने गटप्रवर्तक आपल्या हक्कासाठी या मैदानात पुन्हा एकदा जोमाने आला त्याबद्दल सर्व गटप्रवर्तकांचं कृती समितीच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो सर्वांना लाल सलाम करतो आज कृती समितीच्या वतीने आपल्याला सांगण्यात आलं की गटप्रवर्तकांची स्वतंत्र कृती समिती असावी ही जी आपली सगळ्यांची भूमिका होती त्या भूमिकेप्रमाणे ठाण्यामध्ये आपण बैठक घेऊन आपण कृती समितीची स्थापना केलेली आहे आणि या कृती समितीच्या नेतृत्वाखाली गटप्रवर्तकांचं आपण आता आजपासून जाणीवपूर्वक शुपर आपन आज पासुन आपने आपन आपने आपने सुपर व्हायरल शब्द पुढे आपण सगळ्या ठिकाणी लावण्याचा निर्धार आजपासून करूया मी आपल्याला आवाहन करतो कारण ज्याला आपण भेटतो ते म्हणतात तुमचं हे नेमकं प्रकरणच समजत नाही हे प्रकरण समजण्यासाठी आजचं जे आंदोलन आहे तर गट प्रवर्तकाच्या ऐवजी कुर्ती समितीच्या बॅनरमध्ये सुद्धा आपण या पुढच्या काळात सुपरवायझर शब्दच घेऊया कारण ती सुरुवात आपल्याला करावी लागणार आहे आता ही मागणी घेऊन आपल्याला काही त्यांची परमिशन घ्यायची गरज नाही परंतु आपण स्वतःला सुपरवायझर म्हणण्याचा निर्धार करूया आजचा हा मोर्चा अतिशय महत्वाचा याच्यासाठी आहे की आपल्याला माहिती आहे बघिनी आपण ज्या पद्धतीने नोव्हेंबरपासून आंदोलन करून या सरकारला आपण आपलं दुःख मांडण्याचा प्रयत्न केला याच मैदानामध्ये आपण एक महिन्यापेक्षा अधिक काळ बसलो आणि त्यानंतर एका शून्याचा गोंधळ ज्या धुळे जिल्हा परिषदेमध्ये झाला होता त्या अधिकारी शून्य वाढून घ्यायचा आणि पैसे काढून घ्यायचा इथं उलट झालं इथं सरकारने शून्य दिला आणि सरकारने शून्य काढून घेतला पुन्हा हा नवीन एक नवीन भ्रष्टाचार झाला की काय अशी शंका आपल्या सगळ्या मनामध्ये आहे आम्हाला परवा कल्पना आहे की जे काही तुमच्यासाठी कृषी समितीने आपण सर्व मिळून संघर्ष करून दहा हजार रुपयाच्या संदर्भातला प्रस्ताव आरोग्य विभागाने राज्य सरकारला दिलेला असताना सुद्धा जी आर जो गोंधळ झाला आहे तो गोंधळ ज्यांनी केला त्यांनीच तो गोंधळ थोडी मागे घ्यावा आणि दहा हजार रुपयाचा दिलेलं आश्वासन पाळावं हे सांगण्यासाठी फक्त गट प्रवर्तक या ठिकाणी आलेले आहे हे सरकारला आपल्याला सांगायचं आहे आणि या मागणीसोबत आपण ठरवलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गटप्रवर्तकांच्या मागण्या या कृती समितीच्या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आलेल्या त्यामध्ये निश्चित केल्याप्रमाणे दहा हजार रुपयाच्या जी आर सोबत आपल्याला कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा आणि समावेशनाचा विषय या तीन मुद्दे आणि सुपरवायझर नाव हे चारच मागण्या घेऊन या पुढच्या काळात कृती समितीवर्तकांचा संघर्ष रस्त्यावरच्या लढाई करूनच तुम्हाला आम्ही विजयी करू हा शब्द आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो बघितले रस्त्यावरची लढाई न्यायालयांची पण लढाई असते आम्हाला माहिती आहे परंतु या देशामध्ये दे, न्यायालयीन संघर्ष करो किती वेळ जातो याची सुद्धा जाणीव आम्हाला आहे म्हणून रस्त्यावर चालनातून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने आश्वासित केलेलं आहे आपल्या या ठिकाणी बारामती जिल्ह्याच्या बी एम आले आहेत त्यांनी स्वतः दोनदा तीनदा दादांच्या कानावरती राज्याच्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्याकडनं आश्वासित त्यांना आलेलं आहे की तुमच्यावर झालेली चूक आणि दुरुस्त या ठिकाणी नागपूर जिल्ह्याच्या जे काही प्रवर्तक आलेले आहेत त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांना बावनकुळेंना भेटून याविषयीचं पत्र सुद्धा त्यांनी घेऊन राज्य सरकारला दिलेलं आहे आपल्या अनेक भगिनी निवेदन आपल्या आमदारांना खासदारांना पोहोचवलेले आहे आणि सर्वांनी सांगितलेले एप्रिल महिन्यामध्ये आचारसंहिता असताना सुद्धा कृती समितीचे सर्व पदाधिकारी आम्ही ताराजी सावर भेटलेलो हो। आहोत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की झालेली चूक आम्ही दुरुस्त करू हा शब्द त्यांनी दिलेला आहे आता फक्त आपल्याला निर्णय पाहिजे आहे त्यासाठी आपण इथं आलेला आहोत बघितले आणि म्हणून जे जे प्रयत्न आपल्याला करायचे असतील ते सर्व प्रयत्न आपण करत आहोत ठाणे जिल्ह्याच्या अनेक प्रवर्तकांनी मुख्यमंत्र्यांच्या पिढींना भेटले अनेक जिल्ह्यामध्ये मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न आपण केला आणि म्हणून आपल्यावरती कागद आहे तो फक्त जी रूपात निघायचा आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो की काही लोक भुंदाबा पाडतात यांना हे कळत नाही त्यांना ते कळत नाही अरे लाल बावट्याला काही कळत नाही हे सांगण्याची हिंमत कोणी करता कामाने कष्ट करायचं दुःख जे कळतं ते लाल गावच्या घेऊन लढणाऱ्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कळतं हे तुम्हाला मी या प्रसंगी सांगू इच्छितो बरोबर आहे ना म्हणून मी तुम्हाला शपथ देतो आम्ही कृती समितीच्या वतीने फुल जाफा पाडून पुलाकडनं पैसे जमा करण्याचा प्रयत्न करत असेल एकदा आंदोलन झाल्यावरती पुन्हा आंदोलन करा म्हणून सांगत असेल तर यापासून सावध राहिलं पाहिजे मला कल्पना आहे जो मनुष्य निराश असतो जो मनुष्य दुःखी असतो याचा काही लोक गैरफायदा घेत असाच गैरफायदा घेऊन हजारो रुपये जमा करण्याचे प्रयत्न काही लोकांनी आहेत मग त्यांचा आणि कृती समितीचा काही संबंध नाही ज्यांनी पैसे दिलेत त्यांचे पण नाव सर्वांना घेणे सगळ्यांना माहिती म्हणून सांगतो आमच्या नंदुरबार आहेत आणि कोणी कोणी पैसे कोणाला किती किती पाठवले आले नाही हे सगळ्या हिशोब आमच्यापर्यंत पोहोचलेला म्हणून मात्र आम्ही त्यांना दोष यासाठी बघितलं तुम्हाला वाटत होतं की आपण काहीतरी लवकर व्हावं परंतु हा देश समजून घ्यावा लागतो काही लोक संधीचं सोनं करतात परंतु लाल बावट्या एकदा खरं बोलतो आणि त्या खरं झाले बोललेलं पूर्णता मिळवून देण्यासाठी रस्त्यावरचा संघर्ष करतो ही कृती समितीची दाखद आहे म्हणून आज तुम्ही कृती समितीवर विश्वास दाखवलेला आहे याबद्दल सर्व गटप्रवर्तकांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करेन आणि एकच सांगेन की आपली एकजूट हेच उत्तर आहे बहिणी काही लोक वेगवेगळे मार्ग सांगतात या मार्गावरती आमचा कुणाचाही विश्वास नाही याच महाराष्ट्रामध्ये हजारो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जिया दहा टक्के जिल्हा परिषदच्या सेवेमध्ये कायम करण्याचा रस्त्यावरती संघर्ष करूनच आम्ही मिळवलेला हो आहे आणि म्हणून आजपर्यंत वेगप्रवर्तन असतील आशा असते आपण सगळ्यांना जे जे मिळून दिलेलं आहे ते सर्व रस्त्यावरच्या संघर्ष करून मिळून दिलेले कोणाच्या भूल सापांना बरी न पडता आपला पाठ पुरावा आपली सगळ्यांची एकी हेच आपली शक्ती आहे ही शक्ती कायम ठेवा आपल्या मागण्या या दिल्ली दरबारी सुपरवायझरचा मुद्दा असेल त्याचा सुद्धा पाठ पुरावा आता नवीन खासदार निवडून आलेत आलेत ना सर्व जिल्ह्यात बऱ्याच लोकांनी चांगलं परिवर्तन केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रात पण जे जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांना जाऊन तो प्रस्ताव दिल्लीचा आपला गेलेला आहे त्याच्या संदर्भात तुम्ही सुद्धा त्यांना पाठपुरावा करायला असाल लोकप्रतिनिधींचं काम असण जनतेचे प्रश्न मार्गी लावले जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्याच्या दर्जाचा जो प्रस्ताव आपण रस्त्यावरचा संघर्ष करून तो दिल्लीला पाठवायला लावलेला आहे तो आपला एक विजय झालेला आहे मग त्या विजयाचं रुपांतर व्हायचं असेल तर सर्व खासदारांनी महाराष्ट्रातील दिल्लीमध्ये पाठपुरावा केला पाहिजे यासाठी कृती समितीचे सर्व नेते आम्ही सुद्धा पाठपुरावा करणार आहोत पण तुमची पण जबाबदारी आहे तुम्ही पण नागरिक आहात तुमचा पण स्वतःचा प्रश्न आहे म्हणून आपल्या प्रत्येक खासदाराला जो जो आपला पत्र आहे ते दाखवायचं आरोग्यमंत्री आणि आरोग्य अभियानाच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत आपली मागणी सातत्याने लवकरात लवकर गेली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करूया आणि ते राज्य सरकारनं दिलेलं आश्वासन आहे की आपल्या पदरात पाडल्याशिवाय कृती समिती शांत बसतात नाही पण एक गोष्ट आम्ही सांगतो की जे काही आंदोलन असेल जी काही भूमिका असेल जी कृती समिती अधिकृत्या जाहीर करेल या कृती समितीच्या जाहीर केलेल्या भूमिकेला प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे कृषी समितीने निर्णय घेतल्यावरती सांगाल का ती परवा राहाल का प्रतिसाद द्यायचं काम कोणाचं आहे आपलं सर्वांचा आहे सगळ्यांची तयारी आहे ना कुणाच्याही भूलतापांना बळी पडणार का नाईट आज या मोर्चा तुझ्या त्या मोर्चात रोज मोर्चे काढून त्या अधिकारी म्हणतील काही खरं नाही काही गोष्टी रणनीतीच्या असतात हे पण तुम्हाला सांगतो माती किथो माती होते हे पण लक्षात ठेवा म्हणून जे काय असेल तुम्ही सर्वांच्या एकीमुळे होणार आहे एकीचा फोर्स आपला महत्वाचा आहे म्हणून मी आपल्याला आवाहन करेन येणाऱ्या काळात आपली एकी एक गायन ठेवून लवकरात लवकर आपला शासन निर्णय काढून घेण्यासाठी आपण एकजुटीने पुढे जाऊया आपला विजय हा एकशे एक टक्के एक तुमच्या पदरात पडणार आहे हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो एकशे एक टक्के पडणार आहे आपली चूक नाही तुमची चूक नाही चूक करणारे ते शुक्राचार्य त्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत शून्याचा खेळ करणारे ते तिथं बसलेले आहेत त्यांना आपल्याला बरोबर जागा दाखवायची आहे आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की जे जे मार्ग लोकशाही मार्गाचे आहेत ते सर्व करूया आणि आपण सगळे मिळून पुढे जाऊया इतकं मी आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे बेटो प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे बेटो प्रवर्तकांचं समावेश झालंच पाहिजे